पुण्यामध्ये तापमान हे आठ नऊ डिग्रीपर्यंत आलं आहे. तुम्हाला जर सर्दी झाली असेल तर एक कागद घ्यायचा, त्याची बिडी करायची, त्याच्यामध्ये ओवा टाकायचा आणि हे असं असं वाढायचं, धूर घ्यायचा चांगला ओव्याचा. आपण लहान मुलांना पण ओव्याचा धूर देतो बघा, त्याला बिडी नाहीत करता येत. तर सर्दी झाली होती माझ्या मुलीलाही, ती ओव्याचा धूर दिला होता. बिडी काय करता येत नाही तशी लहान मुलांना, पण जास्त वाढायचं नाही, तिखट लागू देत नाही परत. जास्त वेळ जर आतमध्ये तोंडात तिखट लागू देणार नाही ते. तर तापमान म्हणजे थंडी जास्त असल्यामुळं पुण्यामध्ये हे गरज आहे, घरगुती उपाय म्हणतो म्हणतो आपण त्याला, घरगुती उपाय. आजीबाईचा बटवा काय होता ना प्रकार तसला, ते जुने प्रकार. बस आता जास्त तिखट लागू देत नाही मला. दोन तीन दिवस झालं, एकदा ओढलं होतं गेल्या दोन तीन दिवसापूर्वी, तिखट लागू देत नाही, त्याच्यामुळं बास करतो आता.